मुंबई, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा दिला गेलाय. काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याचीही शक्यता आहे. तर हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आलाय.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी सर्वात मोठी हवामान अंदाजाची अपडेट. आजचा हवामान अंदाज येत्या काही दिवसामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात हवामानामध्ये बदल होणार आहे. अतिशय मुसळधार पाऊस येत्या 1 ते 2 दिवस आता अपेक्षित आहे. हवामान खात्याचा अंदाज कसा असणार आहे, स्कायमेटचा अंदाज का आहे, IMD इंडियाचा अंदाज का आहे, आजचा हवामान अंदाज जे काही आपले सायंटिस्ट आहे यांचा हवामान अंदाज, पंजाबराव डख यांचा काय अंदाज आहे, या सर्वांच्या विषयीचा सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर हवामान अंदाजाचे लेटेस्ट अपडेट घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, गेल्या काही दिवसापासून पावसामध्ये थोडासा खंड पडलेला होता, परंतु सोमवार, मंगळवार, बुधवार 14, 15, 16 जुलै 2025 मोठ्या प्रमाणात पाऊस आता वाढणार आहे. कारण का महत्त्वाचं कारण म्हणजे जे काय आहे, अति कमी दाबाचा पट्टा होता, तो कमी दाबाचा पट्टा आता वाढलेला आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात पुन्हा ॲक्टिव्ह होणार आहे. आता हा जो पाऊस आहे हा पूर्व श्रावण सरी आहे. येत्या काही दिवसामध्ये श्रावण लागणार आहे. शेवटचे 8-10 दिवस शिल्लक आहे. यामध्ये हा पाऊस मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह नुकसानी पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. 14, 15, 16 दिवस हे 3 दिवस शेतकऱ्यांनी परत एकदा काळजी करण्याची आहे, कारण पावसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते, वारा मोठ्या प्रमाणात वेगाने येऊ शकतो आणि काही ठिकाणी मध्यम ते अतिमध्यम विजांच्या कडकडासह पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, 14, 15, 16, 17, 18 तारखेपर्यंत भयंकर अतिवृष्टी, पाणीच पाणी होणार आहे. काही ठिकाणी नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी आपण बघितलं तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी 90% धरणं आता भरलेले आहे. जे काही पाणी आहे, जमीन आहे शेतकऱ्यांची, ही ओली चिंब झालेली आहे. तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांना अजूनही रेड अलर्ट जारी केलेला आहे. नाशिक असेल, त्याचबरोबर इकडं खाली तुमचा सातारा असेल, सांगली असेल, रायगड असेल, या सर्व जिल्ह्यांना, सिंधुदुर्ग असेल, आता रेड अलर्ट जारी केलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला गरज असेल तरच घराबाहेर पडणं गरजेचं आहे, कारण काही ठिकाणी बघा दऱ्या कोसळणे, काही ठिकाणी शेताचे बांध वाहून जाणे, शेतीचे काही काही ठिकाणी रस्ते खराब होणे, अशा भरपूर साऱ्या समस्या आपल्याला येत्या काही दिवसामध्ये जाणवू शकतात. आपल्याला गरज असेल तरच घराबाहेर पडा, नाहीतर योग्य ती आपली पिकं असेल, आपली जनावरे असेल, आपली शेती असेल, नवीन जे काय आपण लागवड केलेली आहे यांची काळजी घेणं गरजेचं आहे. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र सर्वात जास्त काळजी जी आहे पश्चिम महाराष्ट्रात घेणं गरजेचं आहे. पूर्व महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात थोडासा पाऊस हा कमी असणार आहे. उत्तर आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये साधारणतः सारखीच परिस्थिती आहे. हा पाऊस जो आहे हा केरळच्या मान्सूनवरती डिपेंड आहे. केरळमध्ये मान्सून जास्त ॲक्टिव्ह झाल्यामुळे महाराष्ट्रातसुद्धा याची पडसाद पडू शकतात. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये सुद्धा आता आपण बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आता याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी होऊ शकतो. काही ठिकाणी पर्जन्यछायेच्या प्रदेशात सुद्धा चांगल्या प्रमाणात पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे.
मध्य महाराष्ट्रातील नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, त्याचबरोबर इकडं बीड असेल, या ठिकाणीसुद्धा महाराष्ट्रात यावर्षी चांगला पाऊस पडलेला आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस आलेला आहे आणि अजूनही पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. आपली पिके असेल, आपली रोपे नवीन जी काय टाकायची आपली तयारी असेल ही थोडी दिवस थांबवायची आहे. फवारा असेल, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातला आहे. परंतु आता हा पाऊस 2 ते 3 दिवस अजून होणार आहे. त्यानंतर श्रावण सरीमध्ये पाऊस थोडासा उघडझाप देण्याची आपल्याला शक्यता आहे. पावसाचा लेटेस्ट अंदाज आपल्याला कसा वाटला? पावसाचा रोजच्या रोज अंदाज असेल, पावसाची नवीन नवीन अपडेट असेल, कोणत्या ठिकाणी किती मिलीमीटर पाऊस झाला हे आम्हाला कमेंट करून आपण सांगायचं आहे. मुंबई, पुणे, बृहन्मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी गटारे तुंबलेली आहे. येत्या 2 ते 3 दिवस अजूनही मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा लेटेस्ट अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन पावसाची अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला.